चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेच्या गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी जाली भरजरी खण, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिलाच सण. गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी देखील केली जाते. तसेच व्यवसायाचा आरंभ, नवीन उपकरणांचा प्रारंभ, नवीन खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारली गुढी ही विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री सुरू होते. तर शुभ दिवशी या एका झाडाची आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजे एका झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होतील, संकटे दूर होतील, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल व माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. घरामध्ये जी काही इडापिडा आहे, जी काही वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, तर त्या देखील दूर होतील. तसेच आपल्या घरामध्ये नेहमी धनहानी होत असते, आलेला पैसा हा टिकत नाही, तर त्यामुळे देखील आपल्याला या शुभ दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्याच दिवशी आपल्याला या झाडांना स्पर्श करून यायचा आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच होता. प्रभू रामचंद्रांनी चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी अयोध्येत प्रवेश केला. त्यावेळी जनतेने गुढ्या तोरण उभारून त्यांचे स्वागत केले. तेव्हापासून दर चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढ्या तोरण उभारून आनंदाचा विजय उत्सव दिन साजरा केला जातो. तर या पा पाडव्याच्या शुभ दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं कडुलिंबाचा पाला हा थोडासा उकळून घ्यायचा आहे आणि त्याचे दोन तीन चमचे हे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण या दिवशी कडुलिंबाला खूप असे महत्त्व आहे. त्याच्यानंतर आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तसेच आपली देवपूजा आहे तर ती देखील आपण करून घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या दारांना म्हणजे मुख्य दरवाजा असेल तिथे आंब्याचं तोरण देखील बांधायचं आहे. आपल्या दरवाजाच्या साईडला आपण लक्ष्मीची पावले जर चिटकवली असेल तर त्याचं देखील आपल्याला हळद कुंकू आणि फुल अर्पण करायचे आहे. दारापुढे रांगोळी काढायची आहे. मग सकाळीच आपण गुढीही उभारायची आहे. तर गुढी उभारता वेळेस आपण एक बांबू घ्यायचा आहे. त्याच्या टोकावरती आपल्याला एक कळश घ्यायचा आहे, तसेच केशरी वस्त्र घ्यायचे आहे आणि लिंबाचा पाळा, चाफ्याची माळ, फुलांची माळ, गाठीची माळ ही आपण त्याला बांधायची आहे आणि वरून कळश लावायचा आहे. अशा प्रकारे आपण गुढी ही उभारायची आहे. खाली पाट ठेवायचा आहे आणि त्याच्या खाली देखील आपण रांगोळी काढायची आहे. अशा प्रकारे सकाळी आपण गुढी उभी करायची आहे. तर आता आपण पाहू की आपल्याला कोणत्या वृक्षांची पूजा करायची आहे, त्यांना स्पर्श करून यायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत. ज्या झाडे झुडपे वृक्षांना देवी देवतांचे स्वरूप मानले आहे, असे पावन वृक्षाबद्दल आपण पाहणार आहोत. त्यांना या पाडव्याच्या दिवशी स्पर्श करून यायचं आहे आणि तुम्ही या गुढीपाडवाच्या पावन पर्वात वृक्षांना स्पर्श करून येतात तर घरातून जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होईल. कारण हे जे वृक्ष असतात हे देवी देवतांचे स्वरूप मानले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये या वृक्षांना आपण देवी देवतांचा यांच्यामध्ये वास असतो असे मानत असतो आणि त्यांची पूजा देखील करत असतो. ही झाडे असतात ती मनुष्याला मुक्त प्राणवायू प्रदान करतात आणि आपल्या मानवी जीवनामध्ये जे काही वायू आहेत, ज्याप्रमाणे नकारात्मक ऊर्जा असतात, त्यांनाही झाडे झुडपे आपल्या आतमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला ताजेतवाने वातावरण प्रदान करतात. स्वतः उन्हातान्हात तापतात पण मनुष्याला थंड सावली देतात. आपल्या शास्त्रही असं सांगतं की काही झाडे झुडपे अशी आहेत की त्यांना या गुढीपाडव्याच्या पावन दिवशी स्पर्श केल्याने व्यक्तीला व्यक्तीचे बंद नशिबाचे ताले हे खोलले जाते. व्यक्तीवर श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. तिच्या घरात लक्ष्मी ही स्थायी स्वरूपात वास करते. पूर्ण वर्षभर भरपूर पैसा येत राहतो. अशी ही झाडे असतात. या झाडांबद्दल म्हटलं तर स्वयं श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटलं आहे की या झाडामध्ये, वृक्षामध्ये, पिंपळाच्या वृक्षामध्ये मी वास करतो. पिंपळाला सर्व झाडे वृक्षांचा राजा म्हटला आहे. या वृक्षांचे आयुष्य सर्वात जास्त असते. तर धर्मशास्त्रामध्ये सर्व वृक्षांचे महत्त्व सांगितले आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ संयोग हे जुळून आलेले आहेत. म्हणूनच आपल्याला या दिवशी या झाडांना स्पर्श करून यायचा आहे. कारण गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आणि बघा, हा नवीन वर्ष आहे आणि या नवीन वर्षामध्ये जर आपण या झाडांना स्पर्श केला तर वर्षभर आपल्या आपल्याला हा वर्ष सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाणार आहे. आपल्या इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होणार आहेत. तील पहिलं झाड म्हणजे पिंपळ. तर पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव या झाडामध्ये वास करत असत आणि गुढीपाडव्याचा दिवस हा शुभ आहे आणि ब्रह्मदेवाने या दिवसापासून सृष्टीची निर्मिती केलेली आहे. म्हणून आपल्याला या पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. या झाडाला आपल्याला स्पर्श करून यायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेवाचा कोप कमी होतो. म्हणजे स्कंदपुराणात या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो. म्हणजे ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावर वास करतात. आणि म्हणूनच आपल्याला या शुभ दिवशी या झाडाला आपल्याला स्पर्श करून यायचा आहे. तिथे आपण जाता वेळेस एक तांब्या भरून जल घ्यायचा आहे आणि दिवा घ्यायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि पिंपळाला आपण अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तसेच बेलाचे झाड, तर बेलाचे झाड घरात लावल्याने देखील आपल्याला आपण त्याचे दर्शन घेतल्याने आपले सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. आणि म्हणूनच या दिवशी या गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आपण बेलाच्या झाडाच्या तिथे देखील एक तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि बेलाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. कारण बेलाच्या झाडात देखील लक्ष्मीचा वास असल्याचे मानले आहे. म्हणून आपल्याला या बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि यामुळे बघा आपलं आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होते आणि लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर होत असते. म्हणून आपल्याला या दिवशी बेलाच्या झाडाला दिवा लावायचा आहे आणि या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. तर तिसरे झाड म्हणजे शमीचे झाड. तर या दिवशी आपण या गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आपण शमीच्या झाडाजवळ देखील दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे शमीचे झाड असेल तर रोज शमीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला सर्व प्रकारच्या वेदना ह्या आपल्या दूर होतात, ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतात व शनीच्या प्रभावामुळे आपल्याला आरोग्याची काही समस्या असतील तर त्या देखील दूर होत असतात. आणि म्हणूनच शमीच्या झाडाची रोजच्या रोज देखील आपण पूजा करू शकतो. तसेच शमीच्या झाडाची रोज पूजा केल्याने आपल्या धनामध्ये वृद्धी होत असते. हिंदू धर्मग्रंथामध्ये देखील शमीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला जर शनिदेवाचा जर काही त्रास असेल तर शनिदेवाच्या ज्या काही नकारात्मक प्रभावापासून आपला बचाव करण्यासाठी आपण शमीच्या झाडाच्या तिथे दिवा लावायचा आहे. तसेच रामायणातही शमी वनस्पतीचे महत्त्व सांगितले गेले आहे. म्हणून आपण या पाडव्याच्या शुभ दिवशी या शमीच्या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. कारण यामुळे आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, जी काही आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर कडुलिंब, तर कडुलिंबाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच जर आपण मंगळवारी आणि शुक्रवारी या झाडाची पूजा केली तर आदिशक्तीची कृपा ही आपल्यावर राहणार आहे. आणि गुढीपाडवा हा मंगळवारी आलेला आहे.
तसेच कडुलिंबाच्या झाडाला पाणी दिल्याने आरोग्याचं वरदान देखील प्राप्त होत असतं, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होते. असे बरेचसे फायदे या कडुलिंबाच्या झाडामध्ये आहेत आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील महिलेने जर कडुलिंबाच्या झाडाची पूजा केली तर आदिशक्तीचा आशीर्वाद तिला प्राप्त होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, तसेच घर धनधान्याने भरेल, धनाची कमतरता कधीही भासणार नाही, तसेच अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी महिलेने काय करायचं आहे की एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, तसेच एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे, म्हणजे घरूनच घेऊन जायचं आहे. अगरबत्ती घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहे. जर नैवेद्य नैवेद्यासाठी तुम्हाला काही घ्यायचं असेल किंवा खडीसाखर घेतली तरी देखील चालेल. आणि मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला शमीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, फुलं फुलं अर्पण करायची आहेत, अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि मग तुम्हाला शमीच्या झाडाला अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि जी काही आपली इच्छा मनोकामना आहे तर ती आपल्याला बोलायचं आहे आणि मग त्या शमीच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करून घरी यायचं आहे. तर तुम्हाला असा देखील प्रश्न पडेल की ताई, आम्ही फ्लॅटमध्ये राहत असतो, शहरामध्ये जागा अभावी आपण ही झाडे लावू शकत नाही. गावाला ठीक आहे, गावाला यापैकी कोणतेही एक तरी झाड तुम्हाला मिळेल, परंतु शहरा भागामध्ये जागा अभावी आपण ही झाडे लावू शकत नाही. तर मग तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही आता बघा, तुळस ही तुळस तर आपण बाल्कनीमध्ये सहज एखाद्या कुंडीमध्ये लावत असतो आणि बघा, हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही प्रत्येकाच्या घरी असतेच, असं कोणतं घर नाही की जिथे तुळस नाही. गावाकडे असो किंवा शहरामध्ये राहू द्या, परंतु तुळस ही असतेच. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी तुळशी मातेची पूजा करायची आहे. म्हणजे तुळशी समोर तुम्हाला तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि तुळशी मातेला तुम्हाला अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. बघा, तुळस ही खूप पवित्र आहे आणि तुळस माता ही आपल्या घरावर कोणतेही संकट येऊ देत नाही. आपल्या घरावरती येणारे संकट ही स्वतःवरती घेत असते आणि कधी कधी बघतो आपण की तुळस ही सुकत असते. तर तुळस खूप अशी पवित्र आहे. तुळशीची तुम्ही नित्यनियमाने रोजच्या रोज पूजा करा, यामुळे श्री हरी विष्णू हे तुमच्यावर प्रसन्न होतील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळेल आणि तुमच्या घराची, मुलांची प्रगती अगदी भरभरून होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.